स्थैर्य फलटणकरांचं हक्काचं व्यासपीठ आज माणा लोकसभेमध्ये मोदीजींच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारच्या दहा वर्षाच्या संपूर्ण योजना या मतदारसंघातल्या साडेतीन लक्ष घरी संपर्क ते समर्थनच्या माध्यमातून प्रवास करण्याकरता एका विधानसभेमध्ये एकशे से वीस एकशे तीस पदाधिकारी काम करणार आहेत या लोकसभेमध्ये सातशे दहा पदाधिकारी प्रवासामध्ये निघणार आहेत आणि संपूर्ण केंद्र सरकारच्या योजना ज्या ठिकाणी पोहोचल्यात त्या योग्य पद्धतीने ऑपरेट होते की नाही योग्य पद्धतीने लोकांना मिळतात की नाही आणि ज्या पोहोचल्या नसतील त्या योजना पुन्हा समाजापर्यंत पोहोचवणे शेवटी मोदीजींनी दहा वर्षात देश कल्याण गरीब कल्याण मध्यमवर्गीयाच्या कल्याणाच्या ज्या जनतेच्या मतं आपण घेतली ते जनतेचे मतं कशा पद्धतीने काम करून परत केले आमचे खासदार निंबाळकरांनी मागच्या साडेनऊ वर्षामध्ये ज्या पद्धतीने या मतदारसंघाचा चेहरा मोरा बदलवण्याकरता के काम केलं हे सर्व कामं साडेतीन लक्ष परिवारापर्यंत पोहोचवण्याकरता हा प्रवास माझा होता माझ्या सर्व सुपर वॉरियर आणि आमच्या सर्व टीमने पुढच्या दोन महिन्यामध्ये साडेतीन लक्ष घरी जाण्याचा प्रवास मान्य केला आहे आणि मी विश्वासाने सांगतो की म्हाळा लोकसभा एक्कावन्न टक्के मतं घेऊन प्रत्येक बूथवर एक्कावन्न टक्के मतं घेऊन ही लोकसभा आम्ही जिंकू महाराष्ट्रात पंचेचाळीस प्लस जागा आम्ही जिंकू आणि म्हाळा लोकसभा ही अत्यंत प्रचंड बहुमताने विजयी होईल असा मला विश्वास आहे कारण प्रचंड मोठं काम या मतदारसंघात उभं झालं आहे साहेब सर्वेनुसार भाजपच्या अनेक जागा डळमळीत आहे आणि याच्यामुळंच बावनकुळे हे खोटं बोलत आहेत जनतेशी असा आरोप अशोक चव्हाण यांनी माननीय अशोक चव्हाण साहेबांना माझ्या कॅमेरांचा सा पूर्ण रील बघायला मी सांगेल आपल्या माध्यमातून सत्तेचाळीस हजार चारशे बारा लोकांची मी बोलतो तीन महिन्यात सत्तेचाळीस हजार चारशे बारा लोक त्यातले सोळा लोक सोडले माझ्या रीलमध्ये चौकरी साहेबांनी माझी पूर्ण कॅमेरा याला आणि जनतेने असं म्हटलं सोळा लोक सोडले की मोदीजी प्रधानमंत्री पाहिजे गरीब आता गरीब व्यक्ती मध्यम व्यक्ती हा सांगतोय मोदीजी प्रधानमंत्री पाहिजे कुठला तरी सी वोटरचा सर्वे येतो एक दहा पंधरा हजार लोक काहीतरी सर्वे करतात आणि त्यामध्ये असं सांगतात की महाविकास आघाडी वगैरे मी दाव्याने सांगतो की ते पंचेचाळीस प्लस नांदेड सहित नांदेड सहित बारामती सहित शंभर टक्के जागा ते पंचेचाळीस प्लस म्हटलं आहे मी तीन अजूनही हारलो असं म्हटलं नाही आम्ही काही बॅटलफिल्ड समजतो पण आमचा पंचेचाळीस प्लसचा कोणी हात लावू शकत नाही हे मी दाव्याने सांगतो मी महाराष्ट्र फिरतो आहे मी घराघरात जातो आहे मोदीजींच्या नावाने लोकांचं एक मत आहे मी तुम्हाला विचार दा, जर विचारलं माझ्या बंधू पत्रकार बंधूंना तुम्हीसुद्धा ज्यावेळेला बटन दाबाल जाल तेव्हा तुम्ही कमळाचीच बटन दाबाल किंवा महायुतीचीच बटन दाबाल इतका कॉन्फिडन्स तुमच्या चेहऱ्यावर मला दिसतो आहे साहेब साहेब तुम्ही आता आकड्यांचं सा गणित सांगितलं मात्र संदर्भात आणि संदर्भात उमेदवारीची चर्चा झाली आहे का आणि कोण उमेदवार फायनल असतील याच्यावर साहेब सांगता येईल का अजूनही केंद्र केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाने कुठली सीट कुणाला जाईल याबद्दल चर्चा केली नाही आमचे तीनही नेते महाराष्ट्राचे एकनाथजी देवेंद्रजी अजितदादा आमच्या केंद्रीय नेतृत्वाशी बसतीलच लवकर लग, बसतील कुठली सीट कुणालाही जाईल पण ज्याला कुणाला जी सीट जाईल आम्हाला हे महत्त्वाचं नाही कोण लढणार हे महत्त्वाचं नाही कमाल कुठं लढणार आहे घडी कुठं लढणार आहे किंवा धनुच्यबान कुठं लढणार आहे जिंकण्याकरता लढणार आहोत पंचेचाळीस खासदार मोदीजी जेव्हा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतील तेव्हा हात वर करून उभे राहतील हा आमचा मानस आहे हा आमचा संकल्प आहे त्याकरता आम्ही काम करतो निश्चितच ही मागणी आमची राहील की आमच्या ज्या सिटिंग सीट आहे त्या पूर्ण सिटिंग सीट आमच्या लढल्या पाहिजे भाजपानी लढल्या पाहिजे ही मागणी राहणार आहे अजितदाहाची मागणी राहणार आहे की त्यांच्या सिटिंग सीट त्यांना मिळाव्या शिंदेसाहेबाची मागणी राहणार आहे पण ज्यांना ज्यांना जिथे सीट मिळेल जर शिंदेजीला मिळाली तर भाजपा एक्कावन्न टक्केची लढाई लढेल अजितदादा नाही मिळेल त्या ठिकाणी एकावन्न टक्के भाजपा मदत करेल आणि ज्या ठिकाणी आम्ही लढतोय त्या ठिकाणी अजितदादा आणि एकनाथ शिंदे आणि आमचे अकरा पक्ष महायुतीचे पूर्ण ताकदीने आमच्या पाठीशी राहील पण पंचेचाळीस ताकडा क्रॉस करू आम्ही हे आम्हाला या ठिकाणी दाव्याने सांगा त्यांनी सांगितलं की त्यांच्या सिटिंग सीटबद्दल ते बोलले आहे इतर कोणी काही लोक खालचे बोलले असतील तर प्रत्येकाला अपेक्षा असते ही सीट मिळाली पाहिजे ती सीट मिळाली पाहिजे पण मी सांगितलं की एकदा केंद्रीय नेतृत्वाने आमच्या तीन नेत्यांनी ने जे फायनल केलं त्यानंतर मात्र कोणी किंतू परंतु आमच्याकडे नाही उदयनराजे नाराज आहेत उदयनराजे नाराज आहेत मला तुम्हालाच माहिती असेल उदयनराजे नाराज आहेत मला था था। रोज बोलतात त्यामुळे माझ्याची काही नाराजी नाही पक्षाची ना काही नाराजी नाही एकनाथ शिंदे गटाला जेवढ्या जागा दिल्या जातील तेवढ्याच जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला दिल्या पाहिजे त्याच्याकडे किरा वेगळा निर्माण होईल असं पक्षामध्ये ही मागणी होत असतं भाजपाचे एक कार्यकर्ते म्हणतात ही जागा अंमलत्या ती जागा अंमलत्या पण शेवटी एक प्लॅटफॉर्म आहे आता तो रस्त्यावर नसतो हा प्लॅटफॉर्म जेव्हा तीन नेते आणि आमचे केंद्रीय नेतृत्व बसेल तो प्लॅटफॉर्म आहे खरा त्या प्लॅटफॉर्ममुळे सांगायचं आहे खाली तर आपण बोलत असतो कार्यकर्ते बोलतात नेते बोलतात ही जागा आम्हाला मिळाली पाहिजे ती जागा आम्हाला मिळाली पाहिजे शेवटी युतीच्या राजकारणामध्ये हे होत असतं त्यामुळे त्याला काही फार हे नाही आहे जेव्हा हे सर्व बसतील आणि जागा फायनल करतील त्याला ऑथेंटिक मानवा घेतलं तर राज्यातील विभाजन होईल असं अशोक चव्हाण आता जर लढाई ते खूप वेळा लढल्या आहे दोन हजार चौदाला लढले दोन हजार एकोणीसला लढले दोन हजार चोवीसलाही लढणार आहे जर तरला राजकारणात काही अर्थ नाही जनता काय म्हणते याला अर्थ आहे जनता तर मोदीजीला मत द्यायला तयार आहे जनता राहुल गांधीला मत द्यायला तयार नाही आहे मोदीजीला मत द्यायला तयार आहे कारण जगातला सर्वोत्तम भारत बघात मान्य अजितदादांनी शरद पवार साहेबांना ज्या ठिकाणी जेव्हा या सरकारमध्ये आले ते शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी आणि अजितदादा वेगळे झाले तेव्हा अजितदादांनी काय बोलले मी अजितदाचं अभिनंदन करतो काय म्हटलं अजितदादानी जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता मोदीजीमध्ये आहे आणि म्हणून मी मोदीजीच्या समर्थनार्थ सरकार या सरकारमध्ये आलो आहे खरं तर या गोष्टीचं अभिनंदन केलं पाहिजे शेंगणारा विकणारा फुलं विकणारा भाजीपाला विकणारा सर्वसाधारण व्यक्ती काय म्हणतो आहे मोदीजी म्हणतोय याला अर्थ आहे ज्या लोकांनी पासष्ट पासष्ट वर्ष सरकार आहे आणि ज्यांनी गरीब कल्याणाचा कधी विचार केला नाही ते लोक काय मतं मागणार आहे काय रॅली करणार आहे काय होणार नाही वन साईड महाराष्ट्र निवडून येईल महाराष्ट्राचं मूळ मोदींच्या मागे उभा आहे या माळा लोकसभेमधल्या बुथपर्यंतच्या कार्यकर्त्याला पक्षाचं तिकीट मागण्याचा अधिकार आहे कारण तो भाजपाचं काम करतो या चौपाट्याचं काम करतो त्यामुळं पक्ष जेव्हा निर्णय करतं उमेदवाराचा तेव्हा मात्र आमचे सारे कार्यकर्ते ॲक्सेप्ट करतात आणि कामाला लागतात खरं तर मी रणजित पाटील निंबाळकरांचं मनापासून अभिनंदन करतो की महाराष्ट्रात देशातल्या पहिल्या दहा खासदारामध्ये मी दहाव्याने सांगतो आपल्याला कागदावर सांगतो आहे फिजिकली सांगतो आहे रस्त्यावर चालून तुम्हाला की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये जर आपण काही आकलन केलं तर देशातल्या पहिल्या दहा खासदारांमध्ये जेवढं काम निंबाळकर साहेबांनी केलं मला त्यांचा आभार व्यक्त करायचा आहे त्यांचं अभिनंदनही करायचं आहे उत्तम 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 काम माननीय आमदार माननीय खासदार साहेबांनी केलं आहे त्यामुळं हा मतदारसंघ बदलतो आहे चित्र बदलतं आहे मोदीजींच्या सरकारच्या देवेंद्रजीच्या सरकारच्या एकनाथ शिंदेंच्या सरकारच्या अजितदादाच्या सरकारच्या साऱ्या योजना आणि खास करून केंद्राकडनं मी पहिले खासदार माननीय निंबाळकर आहे ज्यांनी केंद्रातनं एवढं या मतदारसंघाला आणलं कुठल्याही खासदारने आतापर्यंत आणला नाही तर दूध दरवाढीचा प्रश्न गंभीर आहे शेतकऱ्यांची मान्य आहे की दर वाढले पाहिजे परंतु खासगी काही लोकांमुळे शेतकरी त्रास मला था, था था मला सात आठ निवेदन प्राप्त झाले आहे मी माननीय आजच माननीय राधाकृष्ण विखे पाटीलजी आमचे मंत्री यांच्याशी चर्चा केली आहे त्यांनी मला आश्वासन दिलं आहे की खाजगी ज्या ठिकाणी दूध विक्रेते आहेत त्यांच्यासाठी हा प्रश्न सुटला नाही केवळ सरकारी दूध केंद्रावर उठलेलं आहे ज्यांची नोंदणी आहे पण विना नोंदणीकृत खाजगी दूध विकणाऱ्या लोकांकरतासुद्धा पाच रुपये दरवाढ झाली पाहिजे याकरता योग्य निर्णय सरकार करेल आज सकाळीच मी माननीय विखे पाटील साहेबांना निवेदन दिलं आहे मला वाटतं थोडा वेळ द्यावा सरकार निश्चितपणे योग्य निर्णय करेल कारण पक्षाकडनं मी त्यांना विनंती केली आहे की याबद्दलचा निर्णय व्हावा कारण पंच्याहत्तर टक्के लोकांना पाच रुपये दरवाढीचा फायदा होत नाही आहे तो झाला पाहिजे भाजपच्या सर्वच गोष्टी आज बोलू आहे काही गोष्टी नंतर पण नक्की नक्की भाजप या महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकाचा पक्ष आहे आणि पुढेही तो पहिल्या क्रमांकाचा राहील पण आमचे महायुतीचे पक्षसुद्धा आमच्यासोबतच हाताला हात लावून काम करतील तेही पुढे आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी स्थैर्य न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा